नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. कांदा दरात वाढ झालेली दिसून येत आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पंधरा गाडी, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक सतरा हजार दोनशे बावन्न क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सरासरी दर एक हजार पाचशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, कांदा दरामध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. सोलापूर येथील कांदा मार्केटमध्ये चांगलीच वाढ झालेली आज दिसून आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.